सर, भोई समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं, आपली उपस्थिती होती, काय सांगाल?
खरं तर या देशातला अत्यंत प्राचीन वंश म्हणून भोई समाजाचा उल्लेख करावा लागेल. रामायण महाभारता कलापासूनच या देशासाठी योगदान देणारा हा समाज आहे. जल, जंगल आणि जमीन याच्याशी नाळ जोडलेला हा समाज शेती, मासेमारी अशा परंपरागत व्यवसायामध्ये अग्रेसर आहे. पण आता खऱ्या अर्थानं या पारंपरिक व्यवसायाला थोडं बाजूला करून नव्या युगामध्ये प्रवेश करण्यासाठी नव्या पिढीला आवश्यक ते संपूर्ण ज्ञान देऊन आता नवी पिढी उत्तम पद्धतीनं घडवण्याकडे या समाजाचा कल वाढतो आहे. मला आज निश्चितपणे आनंद झाला की अत्यंत गुणवंत असे विद्यार्थी या समाजातनं पुढे येत आहेत. ते उद्याच्या काळामध्ये डॉक्टर्स होतील, इंजिनियर्स होतील, शास्त्रज्ञ होतील आणि निश्चितच या देशाच्या विकासाला, प्रगतीला हातभार लावतील. आजचा हा सोहळा दिमागदार सोहळा होता. खरं तर गुणवंतांचं कौतुक जरूर करावं, पण कौतुक करणाऱ्यांचं पहिल्यांदा कौतुक करावं या मताचा मी आहे. त्यामुळं भोई समाज महासंघाचं मी मनपूर्वक कौतुक करतो.